जीवनामध्ये तुम्हाला जर राग असेल ना तर जीवनातला राग कमी करा हे तुकोबाराय सांगतो. तर राग कशा कमी करायचा, काय करायचं तुम्हाला मी पूर्ण सांगणार आहे. मी सुनील ढोबळे, तुम्ही पाहताय एस डी गजर भक्तीचा यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून शेअर करा. बघा, जीवनामध्ये प्रत्येक माणसाला राग असतो. ते रागाचे अनेक कारणं असतात. छोट्या मोठ्या गोष्टीवर आपणाला राग येतो आणि त्या रागाचा खूप मोठा परिणाम होतो जीवनावर आणि ते राग आपला घात करतो, आपल्या जीवनामध्ये वाईट दिवस आणण्याचा प्रयत्न करतो किंवा आणतो. त्याकरिता जीवनामध्ये आपणाला राग नसू नये. बघा, राग असला माणसाला थोडंसं काही कोणी बोललं तर लगेच राग येतो. त्या रागाच्या प्रभावे आपण जीवनाचा नाश करून बसतो. काहीतरी आपल्या हातामध्ये वस्तू असते, ते वस्तू आपण फेकून टाकतो, मारतो, कुणाला तरी रागाने मारतो. कुणाचं लॉस होणार आहे? त्याच्यासाठी आपलंच होणार आहे. त्याकरिता माणसाला राग नसू नये आणि राग राहणं हे पूर्णपणे गलत आहे. तर तुम्ही म्हणाल की आम्हाला राग आहे, पण राग कंट्रोल कसा करायचा? तर त्याच्यासाठी शांतता पाहिजे जीवनामध्ये, शांत दिमाग ठेवलं पाहिजे, शांत विचार करून बघितला पाहिजे. आणि ज्या वेळेला राग आला त्यावेळेला प्रत्युत्तर न देता एक दहा पंधरा मिनिटांनी त्याचा विचार केला पाहिजे, मग नंतर बोललं पाहिजे. कारण ज्या वेळेला राग राहतो त्या टायमाला माणूस काहीतरी बोलतो, काहीतरी कारनामा करतो, काहीतरी मारतो, काहीतरी फेकतो, हे लॉस होतं. त्याच्यासाठी आपण माणसाला किंवा काही कार्य करण्यासाठी दहा पाच मिनिट विचार करण्यासाठी टाइम दिला पाहिजे, तरच काहीतरी चांगलं होतं. बघा, तुम्ही विचार करा, मी एक तुम्हाला सांगतो, राग आपला लॉस कसं करतो. एक राजा होता आणि तो राजा एका जंगलामध्ये गेला आणि तो रस्ता भटकला आणि तो रस्ता भटकल्यानंतर तो फिरत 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 होता. फिरत असताना जंगलामध्ये चुकून गेला आणि त्याला तहान लागली. तहान लागल्याच्या नंतर तो जंगलामध्ये फिरत असताना त्याला एका जागेमध्ये पाणी पडत होतं थेंब थेंब, ते पाणी दिसलं आणि तो पाणी पिण्यासाठी तो एक पळसाचे पान आणला आणि तिथं ठेवला आणि ते थेंब थेंब पाणी पडायचं आणि ते पान भरायचं, आपल्या उदाहरणात धुरण भरायचं. आणि मग राजा तो पिण्यासाठी घेतला की एक पोपट यायचा आणि ते पाणी असलेलं सांडून द्यायचं. मग असं चार पाच वेळा झालं. मग राजाला राग आला. राग आल्यानंतर त्याने त्या पोपटाला मारले, खतम केला राजाने. आणि विचार केला, हा पोपट मला असा का करत होता आणि पाणी कुठून येतंय, त्याचा विचार करण्यासाठी गेला. तर एका जाग्यामध्ये एक अजगर बसला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून ते पाणी थेंब थेंब पडत होतं. मग राजाला नंतर पश्चाताप झाला, मी त्या पोपटाला उगं मारलो, नाही मारलो असतो तर बरं झालं असतं, तो पोपट माझा जीव वाचवला. तसं कार्य झाल्याच्या किंवा वाटोळं झाल्याच्या नंतर विचार करण्यापेक्षा अगोदर विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जीवन सरळ जगण्यासाठी लोक तुम्हाला काही नावं ठेवत असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, तुम्हाला चिडवण्याचा, तुम्हाला रागाला आणण्याचा प्रयत्न करत असतील तर अशापासून लांब राहणं, त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा, विचार करण्याचा प्रयत्न करा आणि सुखरूप जीवन जगण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी आपल्यामध्ये कोणतरी भांडण लावण्याचं काम करतं, कोणीतरी शिवीगाळ करतं, त्याच्यासाठी डोकं थोडं शांत ठेवून त्याचा विचार नंतर करून मग आपण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी, किंवा माणसाला बघा रागामध्ये असल्यानंतर काही बोलून जातो, नंतर विचार करतो सॉरी यार मी बोलून गेलो तुम्हाला. त्याच्यासाठी पहिलेच विचार करा आणि पहिलेच विचार करूनच मग नंतर बोलण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी आपले वाद विवाद हे कमी प्रमाणामध्ये होतील. त्याच्यासाठी रागाला नाहीसं करा. त्याच्यासाठी माणसाने मन शांत ठेवा, चित्ताने चांगलं शांत राहण्याचा प्रयत्न करा, ध्यान करण्याचा प्रयत्न करा, एकांतात विचार करण्याचा प्रयत्न करा, एकांतामध्ये जीवन जगण्याचा प्रयत्न करा. तर कुठं तर तुम्हाला तुमचं जीवनामध्ये सुख आणि तुमच्याच मध्ये आनंद भेटण्याचा तुम्हाला उपयोग होईल, तुम्हाला अनुभव येईल, तेच तुम्हाला कारण होईल आणि तुमचं जीवन सुखरूप झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मला प्रयत्न करून पुढे जाण्याचा मला मार्गदर्शन.